Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
जिल्हा परिषदेच्या बावन्न गटाची आरक्षण सोडत सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जातींसाठी आठ, अनुसूचित जमातींसाठी सहा तर ओबीसी प्रवर्गासाठी चौदा गट आरक्षित झाले. जिल्हा परिषदच्या राजकारणातील काही दिग्गजांचे गट आरक्षित झाल्याने त्यांना पर्यायी गट शोधावे लागणार आहे किंवा त्यांना निवडणूक रिंगणाच्या बाहेर पडावे लागणार असल्याने मागील तीन वर्षांपासून निवडणुकीची तयारी करणाऱ्या इच्छुकांच्या आनंदावर विरजण पडले आहे. तर काही दिग्गज माजी सदस्यांना मात्र जिल्हा परिषदेच्या सभागृहात जाण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये काहींना हॅट्रिक साधता येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवातीला अनुसूचित जाती, त्यानंतर अनुसूचित जमाती आणि ओबीसी प्रवर्गासाठी लहान मुलींच्या हस्ते चिठ्ठ्या काढण्यात आल्या. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गाचे आरक्षण जाहीर करण्यात आले.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.